काल नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन जोरदार पद्धतीने झालं. भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी त्या पुस्तकाचं स्वागत करायला पाहिजे. जे त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षात नव्हते तेच या पुस्तकासंदर्भात मला जास्त बोलताना दिसत आहे. त्यांना कोणतेही संदर्भ माहीत नाही. वीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी काय घडलं या संदर्भात त्यांच्याकडे माहिती नाही. तेव्हा गोपीनाथराव मुंडे होते, प्रमोद महाजन असतील, एकनाथराव खडसे असतील, सूर्यभान वहाडणे होते. आणि आताचे काही लोक तेव्हा मातोश्रीच्या बाहेरच्या झाडाखाली उभे राहत होते, तर आतल्या अनेक घडामोडी माहीत नाही. हा पण हा तुम्ही जो विषय सांगताय तो अत्यंत अलीकडचा आहे. एक लक्षात घ्या, प्रत्येक विषयावर मी माझं मत व्यक्त केलं पाहिजे असं नाही. संबंधित व्यक्तीला सेवेत घेण्यासंदर्भात एक शासकीय निर्णय झाला, त्याशिवाय ती व्यक्ती येणार नाही. पोलीस अधिकारी म्हणजे पोलीस आयुक्त त्यावेळेतले असतील किंवा अन्य कोणी असतील, त्यांच्या शिफारशीशिवाय ते सेवेत येऊ शकत नाहीत. हे साधारण माझं त्या संदर्भातलं ज्ञान आहे. आणि तो शासकीय निर्णय असल्यामुळे आणि माझा शासनाशी तसा संबंध नसल्यामुळे त्याच्याविषयी मी आता मत व्यक्त करणं बरोबर नाही. पण त्रोटक माहिती मी दिलेली आहे. मला जे माहीत होतं मी त्रोटक माहिती दिली. जर मला पूर्ण माहिती द्यायची असती तर मी त्यात लिहिलं असतं ना. मी सविस्तर जसे इतर इतर विषय लिहिले तसे मी लिहिले असते. पण सचिन वाझे सेवेत येऊ नये पुन्हा. सचिन वाझेंना मी चांगल्या प्रकारे ओळखत होतो. ते नोकरीत येऊ नयेत किंवा त्यांना घेतलं जाऊ नये यासाठी मी स्वतः शरद पवारांना भेटलो होतो. तेव्हा तिथे अबू आझमी होते, म्हणजे साक्षीला अगदी म्हणाल, आता ते परत विचारतील काही लोक. मी स्वतः माननीय पवार साहेबांना तेव्हा सांगितलं की साहेब हे थोडंसं गडबडीचं होऊ शकतं, पण मला वाटतं तोपर्यंत निर्णय झाले होते, बरेचसे निर्णय झाले होते. ठीक आहे, जाऊ द्या आता काय.
नाही, पण राऊत साहेब, सचिन वाझे यांची पोलीस दलातली कारकीर्द वादग्रस्त होती. ख्वाजा इद्रुस प्रकरणात ते वादात होते. त्यानंतर निलंबित असताना ते शिवसेनेत I T सेलचे प्रमुख होते.
फडणवीस शिवसेना भाजप सरकार जे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस होतं, ज्यात फडणवीस गृहमंत्री मुख्यमंत्री अशा दोन्ही जबाबदाऱ्या होत्या. उद्धव ठाकरे हे त्यांना फोर्समध्ये घेण्यासाठी आग्रही होते असं नेहमी म्हटलं जातं, पण फडणवीसांनी त्यांना नकार दिला.
मला माहिती नाही, नाही, नाही,
पण या आपत्कालीन परिस्थितीत दोन हजार एकोणीस नंतर कोविडच्या परिस्थितीत त्यांना घेतलं गेलं.
मला या सं
तुम्ही जे म्हणता की समजा सचिन वाझेंना नोकरीत नसतं घेतलं किंवा त्यांना नाही घेण्यात आलं असतं तर काही महाराष्ट्रातले कटू प्रसंग टाळता आले असते.
पोलीस आयुक्तांच्या शिफारशीशिवाय एक पी एस आय नोकरी देऊ शकत नाही, एवढंच मला माहिती. त्याची कोणीतरी पोलीस खात्यातून शिफारस केलेली आहे आणि त्यानंतर ते आलेले आहे. सरकारने ते रोखायला पाहिजे, तेवढंच मी म्हणतो. सरकारनं ती फाईल थांबवायला पाहिजे. आणि मी गृहमंत्री नव्हतो किंवा मी मुख्यमंत्री नव्हतो, त्याच्यामुळे मी त्याच्याविषयी आता बोलणार नाही.
राऊत साहेब, आणखी काही विषय आहेत देश आणि महाराष्ट्राच्या संदर्भात संदर्भात विशेषतः ऑपरेशन सिंदूर संदर्भातले, की ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी भारतीय खासदारांचं, सर्वपक्षीय खासदारांचं शिष्टमंडळ हे परदेशात विविध देशांमध्ये युएन ला वगैरे जाणार आहे आणि तिथे ती भूमिका मांडणार आहे. त्यात काँग्रेसचे शशी थरूर यांची नियुक्ती वादात सापडलेली आहे. काँग्रेस नेत्यांनी शशी थरूर यांचं जे नाव सरकारने त्यात टाकलेलं आहे त्यावर आक्षेप घेतलेला आहे.
मुळात या संपूर्ण शिष्टमंडळामध्ये सगळ्यात नंबर वन ची व्यक्ती कोण असेल तर ती शशी थरूरच आहे. शशी थरूर यांनी युनायटेड नेशनमध्ये असिस्टंट सेक्रेटरी जनरल म्हणून काम केलं, उत्तम काम केलं. पण आता हा विषय भारतीय जनता पक्षाने राजकीय केला, हा विषय त्यांनी राजकीय केला आणि भारतीय जनता पक्षाला प्रत्येक विषयाचं राजकारण करण्याची खाज आहे. आता तुमच्या महाराष्ट्रातले मुख्यमंत्र्यां उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहे आहेत ना, एका शिष्टमंडळाचे प्रमुख आहे. आता हे महाशय परदेशात जाऊन देशाची काय राजकीय केला, हा विषय त्यांनी राजकीय केला आणि भारतीय जनता पक्षाला प्रत्येक विषयाचं राजकारण करण्याची खाज आहे. आता तुमच्या महाराष्ट्रातले मुख्यमंत्र्यां उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहे, आहेत ना, एका शिष्टमंडळाचे प्रमुख आहे. आता हे महाशय परदेशात जाऊन देशाची काय बाजू मांडणार, म्हणजे काय मांडणार? दहशतवादासंदर्भात मुळात इतक्या घाईघाईनं हे डेलिगेशन पाठवायची गरज नव्हती, हे माझं मत मी तुम्हाला सांगतो. विरोधी पक्षानं दोन प्रमुख मागण्या केलेल्या आहेत. पहिली मागणी आहे ती म्हणजे विशेष अधिवेशन घ्यावं, काश्मीर प्रश्न आणि ऑपरेशन सिंदूर संदर्भात एक विशेष अधिवेशन घ्यावं, ही प्रमुख मागणी विरोधी पक्षाची आहे. तुम्ही त्याच्यावरती कोणत्याही प्रकारे चर्चा करायला किंवा चर्चा घडवायला तयार नाही. आणि दुसरी जी मागणी आहे की प्रेसिडेंट ट्रम्प आणि भारतामध्ये असा काय डील झालं या सगळ्या प्रकरणात, त्याची आम्हाला माहिती मिळावी, ती तुम्ही द्यायला तयार नाही. आणि तुम्ही अचानक एक डेलिगेशनची घोषणा सरकार करतं. हे सदस्य ठरवले कोणी? तर किरण रिजिजूंनी. किरण रिजिजू कोण? संसदीय कार्यमंत्र्यांनी त्यांच्या गोतावळ्यातली नावं काढलेली दिसत आहेत. आम्हाला विचारलं का शिवसेनेचा पाठवताना? या तृणमूल काँग्रेस दिसते का तुम्हाला? या समाजवादी पार्टीत दिसते का तुम्हाला? यात आरजेडी दिसते का तुम्हाला? मग सर्वपक्षीय शिष्टमंडळ जातंय हे तुम्ही कोणत्या आधारावर सांगता? शिवसेनेचे लोकसभेत नऊ सदस्य आहेत, म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटापेक्षा आणि शरद पवारांच्या गटापेक्षा आमचा एक सदस्य तरी जास्त आहे, आहे ना? मग लोकसभेतल्या आमच्या सदस्याला पाठवण्यासंदर्भात आम्हाला विचारणा केली का? खरं म्हणजे शिष्टमंडळाचं एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करायची संधी आम्हाला मिळायला पाहिजे, आमचे सदस्य जास्त आहेत. याचा अर्थ तुम्ही इथे सुद्धा राजकारण करताय. याची हे वराड पाठवायची सरकारी खर्चाने तशी गरज नव्हती. हे वराड निघालेलं आहे कुठे युरोपला, कुठे आफ्रिकेला, काय करणार जाऊन? परदेशामध्ये आपल्या वकिलाती आहेत ना, हाय कमिशनर आहेत ना, ते काम करतायत, मग गरज काय? उगाच आपलं याचा तुम्हाला कळत नाही. तुम्ही काश्मीर प्रश्नाचं आंतरराष्ट्रीयकरण करताय. जगात तुम्ही जे घेऊन चाललेत प्रश्न, याचा अर्थ प्रधानमंत्री कमजोर आहेत, दोनशे देश फिरले, एकही देश पाठीशी उभा राहिला नाही, म्हणून तुमच्यावरती हे नौटंकी करण्याची गरज आली.
नाही राऊत साहेब, तुम्ही म्हणताय की या विषयाचं राजकारण केलं जात आहे. यात काँग्रेसचे शशी थरूर आहेत, तसे एनसीपी शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे आहेत. खरं तर एनसीपी अजित पवार गट हा एनडीएत आहे, असं असताना त्यांचा खासदार न समावेश करता शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे या डेलिगेशन मध्ये आहेत, पण या माध्यमातून काही वेगळे संकेत वेगळे काही संकेत तुम्हाला दिसत आहेत का?
हो, पण आमचे कुठे आहे? आमचे नऊ खासदार आहेत हो, आमचे नऊ खासदार आहेत. नाही बघा, तुम्हाला
कारण अलीकडच्या काळात बीजेपी आणि एनसीपी शरद पवार गट हे एकत्र येणार, पवार किंवा सुप्रिया सुळे भाजप बरोबर जाणार, अशा अनेक चर्चा, त्यामुळे याला बळ मिळतं आहे का की सुप्रिया सुळे यांचा?
खरं म्हणजे जे इंडिया ब्लॉकचे जे सदस्य झाले आहेत त्यांनी या वऱ्हाडावर बहिष्कार टाकला पाहिजे. तुम्ही सरकारच्या ट्रॅपमध्ये सापडताय. सरकारने जे गुन्हे आणि पाप केलेलं आहे, बरं का, त्याची वकिली करायला तुम्ही चाललेला, तुम्ही देशाशी वकिली करायला चाललेला नाही. दहशतवादाचा पूर्ण बिमोड करण्याची क्षमता निर्माण झालेली असताना प्रेसिडेंट ट्रम्पनी एकतर्फी शस्त्रसंधी जाहीर करून दहश पाकिस्तानच्या दहशतवादाला मोकाट सोडलं. हे तुम्ही जाऊन सांगणार आहात? विचारा प्रश्न. प्रेसिडेंट ट्रम्पला मध्यस्थ करण्याची गरज का भासली, त्याला कोणी आमंत्रित केलं, हा प्रश्न तुम्ही वॉशिंग्टनला जाऊन विचारणार आहात का? तर तुम्ही जा.